पहा, आपली पोळी अतिशय टम्म अशी फुगलेली आहे. आपण आज करत आहोत उकड पोळी. आज आहे अक्षय तृतीया. पहा किती छान झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. आपण उकड पोळी करत आहोत तर त्याच्यासाठी प्रथम आपण कुकर लावून घेत आहे. डाळ आहे, तांदूळ आहे आणि बटाटा आहे. हे आपण एकाच कुकरमध्ये पहा ठेवलेलं आहे आणि आपण हा कुकर करून घेत आहोत. आता याच्यासाठी आपण चपातीप्रमाणे कणिक ही भिजवून घेतलेली आहे.
पहा, लसूण आलं मिरची पेस्ट करून आपली झालेली आहे. आपला कुकर झालेला आहे. डाळ शिजलेली आहे, बटाटा शिजलेला आणि भातही आपला झालेला आहे. पहा, आपण आता हे वरण फोडणी घालत आहोत. ते आपण तापत ठेवलेले आहे. 2 चमचे आपण याच्यामध्ये तेल घालत आहोत. मोहरी घातलेली आहे, ते आपण जिरं घालत आहोत. हे पहा, आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे, हळद घातलेली आहे. हा आपण कढीपत्ता घालत आहोत. पाणी घालत आहोत आपण. गरम पाणी घातलेलं आहे. आपण मूग डाळ आणि तूर डाळ घातलेली आहे. पहा, वरणासाठी स्मेल अतिशय छान येत आहे याचा. आणि टॅमॅटो घातलेला आहे. हिंग घालत आहोत आपण. हे आपण मीठ घालत आहोत. पहा, वरण आपलं शिजत आहे. आपण याच्यात झाकण ठेवूया. थोडीशी आपण ही साखर घालत आहोत. हे आपण पहा, वरण आपलं शिजलेलं आहे. हे कोथिंबीर घालत आहोत. पहा, पॅन तापलेला आहे. आपण आता भाजी फोडणीला घालत आहोत. थोडीशी मोहरी टाकूया. तेल आपलं तापले का पहा, तापलेलं आहे तेल. मोहरी घातलेली आहे, जिरं आहे, आपण कांदा घालत आहोत.
हे लसूण आलं मिरची पेस्ट आहे. हे मीठ घालत आहोत पहा. हळद आहे. थोडासा आपण ओवाही घालत आहोत पहा. ओव्यामुळे भाजी अतिशय छान लागते. कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता उकडून घेतलेले बटाटे चिरून घेतलेले आहेत, हे आपण घालत आहोत. कोथिंबीर घालत आहोत. पहा, भाजी आपली छान झालेली आहे. याच्यावर आपण हे झाकण ठेवूया 1 मिनिटासाठी. पहा, 1 मिनिट झालेला आहे. आपण याचं झाकण करूया. भाजी आपली छान अशी झालेली आहे. वरून आपण कोथिंबीर. आपण एक कढई ठेवलेली आहे, याच्यात 1 वाटी पाणी घालत आहोत. याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. याच्यात थोडंसं तूप घालत आहे आणि आपण आता उकड काढून घेणार आहोत.
पहा, पाण्याला उकळी येत आहे. याच्यात आपण थोडीशी हळद घालत आहोत. पहा, पाणी उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी आपण पीठ घालायचं आहे. आता पीठ तुम्ही तांदळाचं वापरत चालाल, मक्याचं चालेल किंवा ज्वारीचं सुद्धा चालेल. या ठिकाणी मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे, हे घालत आहोत. याची फक्त आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. अगदी पारंपरिक अशी आपली रेसिपी आहे. उकड पोळी असं याला बोललं जातं. आजी पणजी ह्या रेसिपी बनवायच्या, अतिशय चवीला छान लागतात आमरसबरोबर उकड पोळी. आज अक्षय तृतीया आहे आणि यानिमित्त आपण उकड पोळी करत आहोत. जशी मोदकासाठी आपण उकड काढतो ना अगदी तशीच उकड ही आपल्याला काढायची आहे. याच्यावर आता हे मी झाकण ठेवते 1 मिनिटासाठी. पहा, 1 मिनिट झालेला आहे. आपण याचं हे झाकण काढूया. आता आपण गॅस बंद करत आहोत आणि एका ताटात घेऊन आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ आपण आता ताटात काढून घेत आहोत. पीठ पहा, आपण आता हे अशा पद्धतीने पेल्याच्या साहाय्याने मऊ करत आहोत. आपण आता पहा मळून घेत आहोत. थोडंसं आपण यात पाणी घेत आहोत. अगदी भाकरीचं आपण पीठ मळतो ना तसं अगदी पाणी घेऊन परत हे मळायचं आहे. कोमट पाणी घातलेलं आहे मी याच्यात. पहा, पीठ आपले मळून झालेलं आहे. आपण हे भांड्यात काढून घेतलेलं आहे. पहा कशा पद्धतीचं झालेलं आहे. पहा, आपले आंबे पिळून घेतलेले आहेत. पहा, आमरस करत आहोत आपण. तर याच्यात पहा ही साखर घालत आहे, 2 चमचे साखर आहे. याच्यानंतर आपण ही वेलची बारीक बारीक करून घेतलेली आहे, हे घालत आहोत. अगदी चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे दूध आहे ना हे घालणार आहोत. तर प्रथम आपण आधी हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपण दूध घालत आहोत.
थोडासा आपण हे मिक्सरला फिरवलं तरीही चालेल. आपण आता हे मिक्सरला सर्व फिरवून घेणार आहोत. पहा, आपला आमरस छान असा झालेला आहे. पहा, आपण उकड पोळी करत आहोत. अक्षय तृतीया आहे ना आज, तर उकड पोळी आपण करत आहोत. तर त्याच्यासाठी पहा, आपण कणिक जी मळून ठेवलेली होती ती आपण तेल लावून परत एकदा काय करूया, मळून घेऊया. आणि हे आपली उकडी तर तयार आहे. थोडंसं याच्यावर मी तेल घालते पोळपाटावर. पहा, कणिक आपली छान अशी मऊ झालेली आहे. कणिक आपण ही काढून घेतलेली आहे आणि याच्यात पहा, याचे आपण गोळे काढून घेतो. याचा आपण हा गोळा घेतलेला आहे. पहा, पीठ लावलेलं आहे आपण वरून आणि अशा प्रकारे आपण लाटत आहोत. इकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल सोडलेलं आहे आणि हे आपण त्याच्यावर पोळी घालत आहोत. एका गोळ्याचे सुद्धा केला तरी चालेल. तेल सोडत आहोत वरून.
पहा, पोळी आपली छान अशी फुगलेली आहे. पहा, हे आपण काढून घेत आहोत. पहा, अतिशय टमटमीत अशी पोळी आपली फुगलेली आहे. खूप छान अशी पोळी होते आणि चवीला तर अतिशय अप्रतिम लागते. मक्याच्या पिठाची उकड आहे, तांदळाची घेतला तरी चालेल, ज्वारीची घेतला तरीही चालेल. पहा, छान अशी आपली पोळी भाजलेली आहे. पहा, आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आपण आता हे वाढून घेऊया. ही आपली भाजी आहे बटाट्याची. हे आपलं वरण आहे. स्मेल अतिशय छान असा येत आहे. आणि हे आहे आपलं आमरस. हे आपले आहेत पोळ्या. आणि पहा, हा आपला भात आहे. हे वरण आहे. याच्यावर हे तूप घालत आहे.
आणि हे आपलं कैरीचं लोणचं. पहा, अतिशय छान असं मुरलेलं आहे. हे लोणचं आहे. याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. पहा, अवश्य पहा. पहा, अतिशय छान असं झालेलं आहे. पहा, अगदी मसाला व्यवस्थित असा लागलेला आहे. अतिशय छान असं आपलं हे लोणचंही झालेलं आहे. पहा, अक्षय तृतीया स्पेशल आपली ही उकड पोळी अगदी पारंपरिक अशी रेसिपी आहे. वरण आहे, आमरस आहे, बटाट्याची भाजी आहे, भात आहे आणि लोणचं आहे.